हाय फ्रेंड्स, बघा आपण इंग्लिश वाचन शिकतोय. इंग्लिश वाचन शिकत असताना आजचा आपला 9वा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. बघा आज आपण शिकणार आहोत की यू चा उच्चार कसा काढायचा. यू चा उच्चार बघा, यू हा एक ओवेल आहे, म्हणजे हा एक स्वर आहे. याचा वापर आपण कशासाठी करतो किंवा हे आल्यानंतर आपण कशा प्रकारे उच्चार काढतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितपणे पाहणार आहे, सविस्तरपणे पाहणार आहोत. तर बघा, नियम पहिला आहे की ज्यावेळेस शब्दामध्ये दोन कॉन्सोनंटच्या मध्ये यू येईल, दोन कॉन्सोनंट आहेत बघा, इथे एक आणि इथे एक, आणि त्याच्यामध्ये जर यू आला तर त्याचा उच्चार जो आहे या यूचा उच्चार अ असा निघतो, अ असा निघतो. ठीक आहे, जसं की शब्द बघा रन, बघा दोन कॉन्सोनंट आर आणि एन कॉन्सोनंट आहे आणि याच्यामध्ये यू आलेला आहे, म्हणजे रन, र र र नंतर अ असा उच्चार निघाला यूचा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा लक, लक, ल आणि अ, ल क, सन, जस्ट, फन, डस्ट, डस्ट, ड अ स्ट. ठीक आहे, डस्ट. यूचा उच्चार काय निघाला? अ. कोणत्या वेळेस? ज्यावेळेस दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर यू आलं तर. ठीक आहे, हा नियम क्रमांक 1 आपण शिकलो. आता बघा नियम क्रमांक 2. नियम क्रमांक 2 काय आहे? शब्दात जर यू नंतर, शब्दामध्ये जर यू नंतर आर ई आलं, यू नंतर आर ई आलं, बघा हा शब्द आहे, याच्या तर यू आहे आणि त्याच्यानंतर आर ई आलं तर यूचा उच्चार यो असा निघतो. या यूचा उच्चार जो आहे तो कसा निघतो? यो. याला एक कान एक मात्रा यो असा. ठीक आहे, यूचा उच्चार. जसे की बघा प्यो, प पला य, त्याला एक कान एक मात्रा प्यो आणि र, प्युअर. आर ई आलंय ना, यू नंतर कोण आलंय? आर ई, म्हणून याचा उच्चार काय निघणार? यो असा आहे ह्या यूचा. Cure, cure, sure, sure. ठीक आहे, तर हे काय शब्द आहेत लक्षात ठेवा. नियम क्रमांक 2 काय आहे? जर यू नंतर आर ई आलं, यू नंतर आर ई आलं तर यूचा उच्चार यो असा निघतो. ठीक आहे, आता बघा नियम क्रमांक 3. नियम क्रमांक 3 काय आहे? शब्दात यू नंतर, शब्दात यू नंतर एक कॉन्सोनंट आलं, यू नंतर एक कॉन्सोनंट आलं आणि त्याच्यानंतर ई आलं, त्याच्यानंतर ई आलं तर या यूचा उच्चार जो आहे तो यू असा निघतो, यू असा. ठीक आहे, जसं की बघा हा शब्द आहे याच्यामध्ये यू आलेला आहे, एक कॉन्सोनंट सोडून ई आलेला आहे, याचा उच्चार काय निघणार? यू. जसं क ला यू, क्यू आणि ब, आपल्याला माहित आहे शेवटी ई सायलेंट असतोय. क्यूब, क्यू, क्यू न, क्यून, ट ला य त्याला उकार, क्यू आणि न. म्यूट, म्यूट, क्यूट, क्यूट, अशा प्रकारे. ठीक आहे, तर हे काही शब्द आहेत, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. नियम क्रमांक 3 काय आहे? यू नंतर शब्दात यू नंतर एक कॉन्सोनंट सोडून जर ई आलं तर यूचा उच्चार हा यू असा निघतो. ठीक आहे, काही शब्द आपण पाहिले. आता बघा नियम क्रमांक 4 काय आहे? जर शब्दामध्ये शेवटी यू आणि ई आलं, शब्दामध्ये शेवटी यू आणि ई आलं, हा शब्द याच्या शेवटी जर यू आणि ई आलं तर यू ईचा उच्चार उ असा निघतो. काय? उ. जसं की बघा ब्ल्यू, ब ला ल आणि त्याला दुसरा उकार, उ म्हणजेच काय? दुसरा उकार. ठीक आहे, ऊसाचा. ब्लू. ट्रू, ट टच्या पोटात रेख, ट्र आणि त्याला दुसरा उकार, ट्रू. क ला ल आणि त्याला दुसरा उकार, क्लू. ग ला ल त्याला दुसरा उकार, ग्लू. ठीक आहे, तर हे काही शब्द आहेत. काय आहे चौथा नियम? जर शब्दामध्ये शेवटी यू आणि ई आलं तर उच्चार उ म्हणजेच दुसऱ्या उकाराप्रमाणे निघतो. बघा नियम क्रमांक 5. नियम क्रमांक 5 काय आहे? शब्दामध्ये यूला पहिल्या उकाराप्रमाणे उच्चार काढला जातो. यूचा उच्चार हा पहिल्या उकाराप्रमाणे काढला जातो शब्दामध्ये. जसं की FULL, full, bull, pull, push. हे काही शब्द तुम्ही लक्षात ठेवा. यूचा उच्चार हा पहिल्या उकाराप्रमाणे काढला जातो. ठीक आहे, हे या पाचव्या नियमामध्ये सांगितलेलं आहे. पुढे बघा नियम क्रमांक 6. नियम क्रमांक 6 काय आहे? शब्दामध्ये यू नंतर आर आलं तर यूचा उच्चार हा अ असा निघतो. यूचा उच्चार हा अ असा निघतो. ठीक आहे, शब्दात जर यू नंतर आर आलं तर, जसे की काय शब्द बघा, बघा यू नंतर आर आलंय म्हणजे याचा यूचा उच्चार काय निघणार? अ असा. ब, ब, प, बर्फ. यू नंतर आर आलाय, उच्चार अ सारखा यूचा. ट, ट, ऋ, टर्न.
Curd, burn, hurt, nurse, nurse अशा प्रकारे. ठीक आहे, तर हा नियम आहे. यू नंतर जर आर आलं तर यूचा उच्चार हा अप्रमाणे काढला जातो. बघा, पुढचा नियम आहे नियम क्रमांक 7. नियम क्रमांक 7 काय आहे की शब्दामध्ये जर यू आलं, शब्दामध्ये यू आलं आणि त्याच्यानंतर दोन कॉन्सोनंट आले, त्याच्यानंतर दोन कॉन्सोनंट आले तर यूचा उच्चार हा अ असा काढला जातो. यूचा उच्चार हा अ असा काढला जातो. जसं की बघा, शब्द आहे, शब्दामध्ये सुरुवातीला यू आलं, त्याच्यानंतर दोन कॉन्सोनंट आले तर यूचा उच्चार अ असा काढला जातो. अंकल, अंकल. ठीक आहे. अंब, अम, रे, अम्ब्रेला, अम्ब्रेला. Under, under. You त्याच्यानंतर दोन कॉन्सोनंट. ठीक आहे. Ultimate, ultimate, urge, urgent, urgent. ठीक आहे, अशा प्रकारे. तर हे काही शब्द आहेत, लक्षात ठेवा. पुढे बघा, नियम क्रमांक 8. नियम क्रमांक 8 काय आहे? जर शब्द यूने सुरू झाला, शब्द जर यूने सुरू झाला, त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट सोडून जर स्वर आले, एक कॉन्सोनंट सोडून जर स्वर म्हणजेच काय, ओवेल. ठीक आहे, ए, ई, I, O आणि यू याच्यापैकी एक जण आलं. ठीक आहे, शब्द यूने सुरू झाला, एक कॉन्सोनंट सोडून याच्यापैकी जर एक जण आलं तर या यूचा उच्चार हा यू असा काढला जातो. ठीक आहे, यूचा उच्चार काय निघणार, यू. जसं की बघा, शब्द यूनं सुरू झाला, त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट आलं, त्याच्यानंतर आय आलं, म्हणजेच एक वॉवेल आला, तर याचा उच्चार काय निघणार, you, union, union. ठीक आहे, युनी क, युनिक.
युरिनल, युनिट. तर हे काही शब्द आहेत, हे पण लक्षात ठेवा. नियम क्रमांक 8 काय आहे की शब्द जर यू न सुरू झाला, त्याच्यानंतर एक कॉन्सोनंट सोडून जर ओवेल आलं तर त्या यूचा उच्चार हा यू असा काढला जातो. हे काही शब्द आपण पाहिले. तर आतापर्यंत जर तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.